श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्ताना मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. 2 सप्टेंबरला आहे सोमवार आहे वार, दर्श पिठोरी सोमवती अमावस्या. प्रारंभ म्हणजे अमावस्येला सुरुवात केव्हा होणार आहे? तर पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी आणि समाप्ती मंगळवारी आहे 7 वाजून 24 मिनिटापर्यंत आहे. तर आपल्याला त्या दिवशी म्हणजे श्रावण सोमवार पण आहे आणि पोळा पण आहे, ऋषभचं पूजन पण केलं जातं. तर आपल्याला घरच्या घरी पोळा हा सण साजरा करायचा आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे की घरच्या घरी पोळा कसा साजरा करायचा. पोळ्याच्या दिवशी बघा पुरणपोळीचं नैवेद्य दाखवलं जातं. बैलं असतात त्यांची म्हणजे बैल असतात शेतकरींचे, शेतकरी म्हणजे बैलांचा राजा असतो, तर त्याला पोळ्याच्या दिवशी म्हणजे खूप असं महत्त्व दिलेलं आहे त्या पोळ्याला. तर त्या दिवशी बैलांना म्हणजे हौद विहीर असते, विहिरीवर नेता, हौद असतं तिथे हौद पाण्याने भरता आणि मस्त स्वच्छ म्हणजे अशी आंघोळ वगैरे बैलांची त्या दिवशी करता. आणि शेतकऱ्यांचे जे अवजार असता, नांगर, वखर, इळा, कुदळ, छोट्यापासून सगळे ते अवजार सगळे धुतले जाता आणि त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. आणि पोळ्याच्या म्हणजे एक दिवस अगोदर सगळा शृंगार बैलांचा आणला जातो. गोंडे, घंट्या, म्हणजे भरपूर हार, काचीचे हार जे मार्केटमध्ये म्हणजे आता खूप छान छान आलेले आहेत बैलांचे पण, जोत, दोर सगळं त्यांना नवं घेतलं जातं. तर अशा पद्धतीने म्हणजे बैलांची म्हणजे पोळा साजरा केला जातो. त्या दिवशी बैलांना त्या दिवशी कामाला लावलं जात नाही शेतामध्ये, त्यांना आराम दिला जातो. त्यांना म्हणजे असं दररोज फिरायला नेता, चारा म्हणजे आता श्रावण महिना आहे, सर्व हिरवंगार आहे, तर त्यांना त्या दिवशी घरीच चारा कापून खायला देता. आणि संध्याकाळी म्हणजे पोळा हा सण साजरा होत असतो. तर संध्याकाळी घरोघरी त्या दिवशी पुरणपोळीचा म्हणजे पुरणपोळी बनवली जाते. प्रत्येक घरामध्ये पुरणपोळी दिसणार तुम्हाला, असं एकही घर दिसणार नाही की तिथं पुरणपोळी बनवली जात नाही, बैलांसाठी नैवेद्य दाखवला जातो त्या दिवशी. म्हणजे आता तुम्ही ग्रामीण भागात गेलं तर इतका उत्साह असतो त्यांच्यामध्ये, इतका आनंदाचा क्षण असतो, लहानांपासून मोठ्यापर्यंत. ते बैलांना कोण आंघोळ करत असतो, कोण फुगे लावत असतो, कोण रंगरंगोटी त्यांच्या शिंग्यांना करत राहतो, काही ना काही असं चालू असतं, एकमेकांना विचारत असता. म्हणजे खूप म्हणजे उत्साहाचा म्हणजे तो सण असतो पोळा म्हणजे शेतकरी लोकांचा.
अशा पद्धतीने म्हणजे खूप आनंदाचा क्षण असतो तो त्यांच्यासाठी, आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. आता आपल्याला पोळ्यासाठी घरच्या घरी मांडणी कशी करायची आहे आपण बघणार. बघा, पाट किंवा चौरंग घ्यायचं आहे, मस्त कापडाने स्वच्छ धुवून म्हणजे पुसून घ्यायचे आहे. फरशी पण आपली जिथं आपण मांडणी करणार आहात पूजेची ती जागा पण स्वच्छ क्लीन करून घ्यायची आहे. आणि आता मस्त सुंदर पाटाभोवती आपण छोटीशी अशी रांगोळी काढणार आहे मी, तुम्ही पण काढून घ्यायची. पोळा हा सण म्हणजे आमच्याकडे खूप म्हणजे आनंदाने साजरा केला जातो. प्रत्येक शेतकरी हा म्हणजे त्या दिवशी आनंदात असतो. तो स्वतःसाठी कपडे घेत नसतो, पण बैलांसाठी सर्व शृंगार घेत असतो. दोर जोत असतं ते गोंडे. म्हणजे त्या दिवशी गावात खूप म्हणजे अशी प्रचंड अशी गर्दी असते आणि बैलांना म्हणजे घरोघरी घेऊन जातात. प्रत्येक बाई बैलांची पूजा करत असते. आता आपले म्हणजे पाट मांडून झालेला आहे, रांगोळी काढून झालेली आहे आणि असं लाल कापड, तुम्ही लाल पिवळं कोणतं पण घेऊ शकता. आणि गव्हाचं असं म्हणजे गहू ठेवायचे थोडे आणि त्याच्यावर बैल ठेवून द्यायचे. बैल असता ते घ्यायचे. मी आता साहित्य काय काय घेतलेले, बैल आणलेले आहेत. नैवेद्यासाठी पुरणपोळी असते, पण मी साखर घेतलेली आहे आणि चारा, फुलं घेतलेली आहेत, हळदी कुंकू आणि धूप घेतलेलं आहे आणि दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेले आहे. आता बैल असतात ते गव्हाच्या राशीवर म्हणजे थोडे गहू खाली टाकायचे, मग त्यांच्यावर बैल ठेवायचे. आणि तुमच्याकडे काही फुलं असतील त्याच्यावर तुम्ही सजावट वगैरे करू शकता. बैल दारात आले की त्यांना थोडे गहू खाऊ म्हणजे गहू द्यायचे असतात, थोडे थोडे खाऊ घालतात. मग आपला जो पुरणपोळीचा नैवेद्य असतो तो दाखवता आणि हळदी कुंकूने आणि दिव्याने ओवाळून घेत असतात. आमच्याकडे अशी पद्धत आहे खानदेशीमध्ये. त्या दिवशी एक पण बाई म्हणजे अशी रिकामी राहत नाही. घरोघरी पूर्ण पुरणपोळी स्वयंपाक हा केला जातो. प्रत्येक घरी पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. असं एक पण घर नसेल की तिथं पुरणपोळीचा स्वयंपाक केला जात नाही, प्रत्येक घरोघरी. आणि हा सण म्हणजे संध्याकाळी साजरा केला जातो. आता 2-3 वाजले त्या दिवशी की पुरणाला सुरुवात करता आणि 5-6 वाजेपर्यंत होऊन जायला पाहिजे. मग संध्याकाळी मस्त बैलांची मिरवणूक असते. प्रत्येक घरोघरी आपले जे असतात जे घरं तिथे बैलांना नेता पूजेसाठी. ज्यांच्या घरी आता प्रत्येकांच्या घरी बैल नसतात, ज्यांच्या घरी नसतात ते बोलवता, मस्त अशी पूजा करता, मस्त ओवाळता, पुरणपोळी खाऊ घालता. खूप म्हणजे लहान मुलांना तर खूप मजा येते त्या दिवशी पोळ्याला, कारण की बैल बघा, बैल घोडा हत्ती राहिले की मुलांना खूप आवडत असतात.
अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. त्यांना गहू द्यायचे खायला, चारा असेल थोडासा चारा, गवत कापून आणायचं, बैलांपुढे ठेवायचं आणि षोडोपचारे आपले हळद कुंकू लावून, जास्त वेळ काही लागत नाही. अशा पद्धतीने आपण म्हणजे पूजा करून घ्यायची घरच्या घरी. आता शहरात नगरात बैल नसता, मग मार्केटमध्ये असे चिनीचे मातीचे बैल आलेले असतात, ते घरी घेऊन यायचे. आणि तुमच्या आजूबाजूला जर बैल असेल तर त्यांची तुम्ही तिथं जाऊन पूजा करू शकतात, नाहीतर त्यांना सांगू शकता की संध्याकाळी आमच्या घरी या पूजेसाठी. शेतकरी लोकांचा आवडता असा सण आहे. बघा, जो शेतकरी असतो तो स्वतःसाठी कपडे घेत नसतो, पण बैलांसाठी घेत असतो. बैलांची खूप काळजी घेत असतो. जसे आपले लहान मुलं असतात त्याचप्रमाणे शेतकरी आपल्या बैलांची काळजी घेत असतो. सकाळी उठून तो पहिले बैलांना चारा टाकतो, दुपारी पाणी पाजायला घेऊन जायचं त्यांना विहिरीवर, हौदेवर, म्हणजे जिथं जनावरं असतात म्हणजे तिथं आपण कसं लहान मुलांना बघतो, याने जेवलं का, याने खाल्लं का, तसं त्याप्रमाणे त्या बैलांची पण काळजी घेतली जाते. आणि काही बैल तर इतके हुशार असतात, इतके हुशार असतात, त्यांना सर्व कळतं, फक्त ते बोलू शकत नसता, मुके प्राणी, पण त्यांना सर्व कळत असतं. काही बैल म्हणजे बघा तुम्ही बघितलं असेल, काही बैल खूप असे मारता, शिंग पुढे आणता, पण जो त्याची रात्रंदिवस सेवा करत असतो ना, म्हणजे ते घरचे ज्यांचे बैल असतात त्यांना तो कधीच मारत नसतो, त्यांचे लाड करत असतो. दुसऱ्याने हात लावलं की लगेच शिंग पुढे करत असतो. कारण की आईकडे पण होते बैल, म्हणजे आईकडे पण होते बैल, पण आता ती नाही आहेत. नाही तर आमचा ओम जात होता पोळ्याच्या दिवशी, गेल्या वर्षी 2-3 वर्षापूर्वी गेलेला होता तो. आणि तुमच्या जवळपास गाव असेल तर नक्की हा पोळा सण साजरा करा, की आपल्या मुलांना पण पारंपरिक जी पद्धत असते ती म्हणजे समजली पाहिजे. आपण घरच्या घरी करतो पोळा साजरा तर ठीक आहे, पण गावाजवळ असेल तर नक्की जा तुम्ही पोळ्याला, कारण की आपल्या मुलांना पण म्हणजे आपली जी परंपरा असते ती समजली गेली पाहिजे की कसं असतो. सांगणं वेगळं असतं आणि प्रत्यक्ष बघणं वेगळं असतं. आता आम्ही म्हणजे खूप दूर राहतो, म्हणजे 500 किलोमीटर राहतो, म्हणून आम्हाला जाता येत नाही. म्हणजे मध्ये असं काही योग आला तर मग असं काही कार्यक्रम असला मग आम्हाला मिळतं पोळा हा सण.
खूप अशा साध्या पद्धतीने आपल्याला पोळा हा साजरा करायचा आहे. त्या दिवशी जी शेतीची अवजारं असतात ती सगळी धुतली जाते. नांगर, वखर, पेरणीची जी जी असतात, आऊ, दोर, जोपायचं तर काय सामान असतो, सर्व धुवून त्याची षोडोपचारे पूजा केली जाते. कुदळ, इडा, खुरपं, जे म्हणजे शेतामध्ये जे अवजार लागतात ते सगळी स्वच्छ धुवून घ्यायचे असतात आणि त्यांची षोडोपचारे पूजा केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.